श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवूनी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खानी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाशरूपा तू स्वामीया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेने श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषांसी दाहक, तोषोनिया वैकुंठ नायक, मनोरथ पूर्ण करिल. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करितो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परी त्वां पाळिले, पितया परी त्वां सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिधले प्रेम सुख. हे अलोलिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीननाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिधले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलोलिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी, कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझिया अपराधांच्या राशी, भेदुनी गेल्या गगनासी, दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रीदासी सत्यघरी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मज लागी. उडदा माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे, कुचलिया वृक्षांची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुता, कोठोनी असतील कृपावंता, पाषाणासी गुल्मलता, कैशिया परी फुटतील. आपाद मस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडिलो पाही, आता रक्षण नाना उपायी, करणे तुझ उचित. समर्थांचे घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान, तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालोनी झोळी, येणे तुझी पिरीदावळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता, आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मावेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यराती, ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा, कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारी या शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी, अंगीकार केलिया झणी, मज हातींचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवा नळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ, ऐसे अजोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवारो. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाळाहळा, तेने नीळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शुनली वैखरी. दुष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मदमत्सर, हे शरीर त्यांचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. 18 भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणील. नीच रतली रायाशी, तीसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वा स्थिती मग कैची. गावीचे होते लेंडवोहळ, गंगेसी मिळता गंगा जळ. कागविष्ठेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनिया कुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नरो, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थे न केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा. करी माझ्या कर्मांचा चिंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, येथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन. तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना ऐके कमळापती, तुझे नामी राहे माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंता तुझी अनंत नामे, तया माझी अतिसुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्ना अनंता केशवा. संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते. पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा. आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा. कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा. नृसिंह वामन भार्गवेशा, बौद्ध कलंगी निजमूर्ती. अनाथ रक्षका आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा. सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणज्ञा, निजबोधरूपा निमग्ना. शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा. श्रीनिधी श्रीवत्सलाञ्छनधरा, भयकृद्भयनाशना गिरिधरा. दुष्टदैत्य संहार करा, वीरा सुखकरा तू एक.
निखिल निरंजन निर्विकारा विवेक खानी वैरागरा मधुमुर्म दैत्य संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ते. शंखचक्र गदाधरा गरुड वाहना भक्त प्रियकरा गोपी मनरंजना सुखकरा अखंडित स्वभावे. नाना नाटक सूत्रधार्या जगद्व्यापका जगद्वर्या कृपा समुद्रा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती. शेषशयना सार्वभौमा वैकुंठवासिया निरूपमा भक्त कैवार्या गुणधामा पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवी दास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरिता हृदयी प्रकटिला ईश त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलोलिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवी तसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण कीजे सादर सावळी तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळाचिये परी. चरणी वाळे घागरिया वाकी वर्त्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभाचिये परी. गुडघे मांडिया जानुस्थळ कटितटी किंगिणी विशाळ खालते विश्व उत्पत्तिस्थळ वरी झळाळे सोनसळा. कटीवरते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लते चिये परी. हृदयी श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरा माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनीळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या फाफती कळा तो सुख सोहळा अलोलिक. भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलोलिक.
मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती चिळमिळ्याची दाटी, त्यावरी मयूर पिच्छांची वेटी, ऐसा जगजेठी देखिला. ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव, माझिया भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना अधोक्षजा, आर्ष भावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक वरी घालून, तुझ करू मंगल स्नान पुरुष सुक्ते करुनिया. वस्त्रे आणि यज्ञोपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादि करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा, नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभिली. ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्ण परेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्परगहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विज्ञापना एक माझी. मज लागी देई ऐसावर, जेने घडेल परोपकार, हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठन करी त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत जयाचे चित्त सर्व काळ. उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्तांना गुण, व्याधिष्ठांची पीडा हरण तात्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग ग्रंथ पठने सरावा भोग, योगाभ्यासियासी योग पठन मात्रे साधावा. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त ग्रंथ पठने करोनिया. विद्यार्थियासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठने जगात कीर्ती व्हावी साधू साधू म्हणोनिया. अंती व्हावे मोक्ष साधन ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण देवी दासासी दिधले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयेसी. ग्रंथी धरुणी विश्वास पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठन त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन पठन एक मंडळ. पुत्रार्थियाने 3 मास, धनार्थियाने 21 दिवस, कन्यार्थियाने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग, पठने करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलिला श्री भगवंत. साच न मानी जयाचे चित्ती, त्यासी अधःपात सत्य होय. विश्वास धरिल ग्रंथ पठनी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुणी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी, कैसा पावला ऋषिकेशी. प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रकटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तै वेळी. वत्साचे परी भक्तासी, मोहे पान्हावे धेनु जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक, संतोषोनी वैकुंठ नायक, वरदिदला अलोलिक. जेणे सुख सकळांसी. हा ग्रंथ लिहिता गोविंद, या वचनी न धरावा भेद, हृदयी वसे परमानंद, अनुभव सिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास, भावे बोलिला विष्णुदास, आनिक न लागती सायास, पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक, पूर्णानंद प्रेम सुख, त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक, मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी, त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी, शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा, प्रार्थना शतक पठन करा, जावया मोक्षाचिया मंदिरा, काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे मध्यराती, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देह भावासी नूरे ठाव, अवघा चतुर्भुज देव, त्याचे चरणी ठेवनी भाव, वरप्रसाद मागावा. श्री देवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु. हरि ओम.